एकीकडे शासन वृक्ष लावा वृक्ष वाचवा असा संदेश देत आहे, तर दुसरीकडे वाडेगाव येथील स्मशानभूमी परिसरात मोठ्या प्रमाणात वृक्षांची अवैध तोड सुरू असल्याचे निदर्शनास आले आहे. आश्चर्य म्हणजे या प्रकरणात वनविभाग, ग्रामपंचायत तसेच पोलीस प्रशासन यांच्याकडून अद्याप कोणतीही कारवाई करण्यात आलेली नाही. त्यामुळे प्रशासनाच्या दुर्लक्षामुळेच ही अवैध वृक्षतोड सुरू आहे का, असा संतप्त प्रश्न नागरिकांमध्ये उपस्थित होत आहे. कायद्यानुसार कोणत्याही झाडाची तोडणी करण्यापूर्वी संबंधित व्यक्तींनी वनविभाग आणि ग्रामपंचायतीकडून परवानगी घेणे बंधनकारक आहे. मात्र वाडेगाव परिसरात परवानगीशिवाय अनेक झाडांची कत्तल होत असून याकडे संबंधित अधिकारी दुर्लक्ष करत आहेत. या संदर्भात वनविभागाच्या अधिकाऱ्यांशी भ्रमणध्वनीवर संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता संपर्क साधता आला नाही. पर्यावरण संरक्षणासाठी लावलेली झाडे ही अनेक वर्षांच्या श्रमाची देणगी आहेत. त्यांची तोडणी म्हणजे पर्यावरणावर प्रचंड अन्याय असल्याची भावना नागरिकांमध्ये व्यक्त होत आहे. गावातील सुजाण नागरिकांनी या वृक्षतोडीचा निषेध नोंदवून संबंधित दोषींवर तातडीने कारवाई करावी, तसेच अशा घटनांची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी प्रशासनाने गांभीर्याने लक्ष द्यावे अशी मागणी केली आहे.